माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज मी इथे एक पानगळ्याचं ब्लाऊजचं डिझायनर गळा आपल्यासोबत इथे शेअर करत आहे. तर इथे बघा, इथे मी इथे कॅनव्हास घेतलेला आहे आणि इथे एक जे अस्तरचा कापड पण घेतलेला आहे. आता इथे मी कॅनव्हासवर इथे पानगळ्याची डिझाईन करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे गळ्याचं अंतर 2 इंच घेतलेलं आहे आणि त्यानंतर गळ्याची जी लांबी आहे ती 10 इंच घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे अडीच इंचावर अंतर सोडून मी इथे असा चौकोन आखून घेत आहे. आता याला मी इथे पानगळ्याचा आकार इथे देत आहे. तर बघा, इथे अशा थोडा डीपली हा गळा इथे करायचा आहे, म्हणून मी इथे थोडा डीपमध्ये हा गळा घेतलेला आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे मी आकार दिलेला आहे. तसं त्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला तशाच प्रकारे इथे कॅनव्हासला इथे आकार द्यायचा आहे आणि हा आकार व्यवस्थित द्यायचा आहे आणि याच आकारावर मग आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे बघा, इथे मी इथे आता जो अस्तर आहे तो घेतलेला आहे आणि इथे त्याला ह्या जी डिझाईन आहे कॅनव्हासची ती जोडून घेत आहे. तर माझ्या या चॅनलवर मी तुमच्यासोबत इथे डिझायनर ब्लाऊजचे गळे आणि असेच काही लेहंगा वगैरेचे जे लेहंगा कसा शिवायचा, सगळं सर्व वन पीस कसे शिवायचे, सर्व सर्व व्हिडिओ आपल्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, इथे शिलाई आपली झालेली आहे. त्यानंतर इथे बघा, जे कॅनव्हास आहे तो मी इथे कॅनव्हास कट करून घेत आहे आणि इथं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हा जो कॅनव्हास आहे तो जो जास्तीचा कॅनव्हास आहे तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जो कापड आहे त्या कापडची मी इथे फोल्ड करून घेत आहे आणि इथे आपल्याला ही जी पट्टी आहे तयार करून घ्यायची आहे आणि ही त्यानंतर मग इथे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिकला ही जशीच्या तशी जोडायची आहे. तर इथे बघा, इथे मी आधी ऑलरेडी ही पट्टी तयार करून घेत आहे आणि इथे त्यानंतर हा जो गळा आहे तो आपल्याला आपल्या मेन फॅब्रिकला म्हणजे ब्लाऊजच्या याला मागच्या भागाला जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघा, इथे आता हा गळा तयार झालेला आहे. आता बरोबर मधोमध मी टिक करून इथे जिथे आपल्याला बघा आता इथे दोन्ही भाग घेतलेले आहे. आता इथे आपल्याला आधी उलट्या साईडने हा अस्तर इथे जोडून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकला अस्तर उलट्या साईडने जोडून घ्यायचा आहे आणि पूर्ण राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून जो कापड आहे ते इकडे तिकडे सरकणार नाही आणि आपली फिनिशिंग पण छान दिसणार आहे.
तर इथे मी सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे आणि जो एक्स्ट्राचा आपला मेन फॅब्रिकचा कापड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे ब्लाऊज आहे ते एका लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे. तर मला इथे हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि आता इथे मी हा जो मागचा गळा आहे तो अशा प्रकारे पानगळ्याचा आकाराचा शिवत आहे. तर त्यासाठी मी इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर आधी जोडून घेत आहे आणि जो मी गळा तयार करून घेतलेला आहे तो याला नंतर जोडून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो गळा आपण तयार केलेला आहे हा फक्त 5 ते 6 मिनिटात हा गळा तयार करून आपल्या ब्लाऊजला अटॅच करता येतो. म्हणून मी इथे अशा प्रकारचा आपण गळा इथे तयार करून पटकन असा 5 मिनिटात हा गळा इथे अटॅच करते. तर इथे बघा, इथे मधोमध मी इथे टिक केलेला आहे आणि जिथे आपण जी डिझाईन बनवलेली आहे ती पण मधोमध टिक करून घेतलेला आहे. आता ही आपल्याला मेन फॅब्रिकला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा, इथे मी बरोबर मधोमध घेतलेला आहे आणि मधोमध शिलाई करून इथे आधी जी डिझाईन आहे ती व्यवस्थित फिट करून घेत आहे आणि इथे नंतर आपल्याला दोन्ही साईडनी जो आकार दिलेला आहे त्या आकाराने शिलाई करून घ्यायची आहे. आपण जे कॅनव्हास आहे, कॅनव्हास जर लावला गळ्याला तर गळ्याची फिनिशिंग पण छान येतं आणि गळ्याचा आकार पण छान दिसतो. म्हणून मी इथे कॅनव्हासचा यूज केलेला आहे. बघा, छान प्रकारे डिझाईन इथे अटॅच झालेली आहे. आता इथे आपल्याला हे जी आतमधली जी जो पट्टी आहे, कॅनव्हास आहे उरलेला, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तिने पूर्ण मेन फॅब्रिक आणि इथे जी आपण जी वरून डिझाईन लावलेली आहे ती सर्व इथे कट करून घ्यायची आहे आणि इथे अर्धा अर्धा इंच अंतर सोडून ती कट करून घ्यायची आहे आणि इथे त्याला छोटे छोटे टिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून उलट्या साईडने जे आपण ते सरळ साईडने करू तेव्हा कोणत्याच प्रकारचा झोल पडणार नाही. तर बघा, इथे अशा प्रकारे छान प्रकारे आकार आलेला आहे आणि आता इथे बघा वरून आता आपल्याला इथे प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मला यावर नंतर लेससुद्धा लावायची आहे, म्हणून मी इथे आधी शिलाई करून घेत आहे, नंतर त्यावर लेस लावून घ्यायची आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे मी इथे शिलाई करून घेत आहे आणि आता आपल्या आत त्यानंतर जो आपली पट्टी शिल्लक राहिलेली आहे त्याला नंतर तुरपाई करून घ्यायची आहे. तर बघा, इथे माझी शिलाई झालेली आहे. आता ही जी आहे शिलाई झाल्यानंतर जे जे लेस आहे ती पण इथे लावून घ्यायची आहे.
बघा छान प्रकारे गळ्याचा आकार आलेला आहे आणि इथे फिनिशिंग पण छान आलेली आहे. तर इथे बघा आता इथे जी मागच्या साईड टक्स करून घ्यायची आहे. टक्स केल्यानंतर बघा इथे जे टक्स आहे मागचे मी इथे अर्धा अर्धा इंचावर टक्स करून घेत आहे, कारण की जे आपण टक्स केले नाही तर ते गळा मागून वर जातो. तर इथे आपल्याला हे दोन टक्स करायचे आहे आणि त्यानंतर मी इथे कंबरपट्टी लावून घेणार आहे. आता जी कंबरपट्टी आहे ती मी इथे 2 इंचाची घेतलेली आहे आणि इथे ती मी इथे लावून घेणार आहे. तर कंबरपट्टी लावल्यानंतर आपल्याला जी जी तुरपाईसाठी आपल्या तुरपाई करून घ्यायची आहे त्या कंबरपट्टीला आणि इथे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे बघा ही जी तर बघा मैत्रिणींनो, मी अशाच प्रकारे नवनवीन नवीन जे डिझायनर गळ्याचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत राहील. तर बघा सुंदर असा गळा इथे तयार झालेला आहे आणि लेससुद्धा मी लावलेली आहे. तुम्ही पण नक्की शिवून बघा. धन्यवाद.
तर नमस्कार मैत्रिणी.